छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फतियाबाद गावाच्या पुढे धुळे सोलापूर महामार्गावर एक ट्रक पलटी झालाय. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. धुळे सोलापूर महामार्गावर दिल्लीकडून छत्रपती संभाजीनगरकडे माल घेऊन जाणारा कंटेनर ट्रक पालटला. ट्रक चालक अस्लम खान हा कंटेनरमध्ये दिल्ली येथून छत्रपती संभाजीनगर शहरातील माल भरून जात असताना फतियाबाद गावाच्या पुढे एका धाब्याच्या जवळ असलेल्या रस्त्याच्या पुलाच्या बाजूला असलेल्या पादचारी पुलाच्या कठड्याला असलेल्या भिंतीवर चढला. ट्रक भिंतीवर चढल्याने ट्रकचे पुढील चाके निघून डिझेल टाकी देखील फुटली आणि ट्रक रस्त्यावर आडवा झाला. या ट्रकचा मोठे नुकसान झाले. सुदैवाने ट्रक चालक अस्लम याला कोणतीही दुखापत झाली नाही. या अपघातानंतर नाशिककडून येणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली. या घटनेची माहिती दौलताबाद पोलीस स्टेशनमध्ये कळताच पथक घटनास्थळी दाखल झाले आणि वाहतूक सुरळीत केली. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.